वाल्यांचे पंधरा आणि एकोणऐंशीवाल्यांचे सत्तावन्न. आता आमचे दोन उमेदवार इथं आहेत. या सगळ्यांची मतं शरद पवार गट बहात्तर लाख आहेत आणि आमचे उमेदवार निवडून आले दहा. आता अजित पवार गट यांचे अठ्ठावन्न लाख मतं आहेत, त्यांचे उमेदवार निवडून आले एक्केचाळीस. म्हणजे त्या बहात्तर लाखवाल्यांचे दहा आणि अठ्ठावन्न लाखवाल्यांचे एक्केचाळीस, ऐंशी लाखवाल्यांचे पंधरा आणि एकाहत्तर लाख एकोणऐंशी लाखवाल्यांचे सत्तावन्न. हा एक मोठा म्हणजे हे कॅल्क्युलेशन असतात. आम्ही काही नाही, प्रत्येक पक्षाला किती मतं मिळाली आणि त्यांचे किती उमेदवार आले एवढंच त्याच्यामध्ये बघितले. पण जोपर्यंत आमच्याकडे काही आधार नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. पण हे मतांचे आकडे हे मोठे आश्चर्यकारक आहेत.
तर ईव्हीएमवर विरोधकांकडून संशय अजूनही घेतला जातोय. आज विरोधी पक्षाच्या आमदारांनी शपथ देखील घेतली नाही त्या संदर्भामध्ये. काय एकूणच ईव्हीएमच्या संदर्भात ज्या जे वातावरण आता तयार झाले ईव्हीएमच्या विरोधामध्ये, काय नेमकी भूमिका असणार आहे या पुढच्या काळामध्ये?
नाही, कसं आहे, त्याच्या आज भाष्य करणं योग्य नाही हे मी तुम्हाला सांगतोय. कारण आजच मी विधानसभेमध्ये सकाळी थोडी माहिती घेतली तर त्यांचं म्हणणं एकच होतं की लोकसभेला लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा ई व्ही एमची तक्रार नव्हती आणि तुम्ही आत्ताच कशी करता. आणि साधारणतः आमचं ऑब्झर्वेशन असं, चार निवडणुका आत्ता झाल्या. एक हरियाणामध्ये हरियाणामध्ये मी स्वतः गेलो होतो इलेक्शनला आणि तिथं भाजपची अवस्था अतिशय कठीण होती. पण भाजप सत्तेवर आली त्याच वेळेला त्याच एरियावर जम्मू काश्मीरमध्ये फारुख अब्दुल्ला यांचा पक्ष आला आणि तिथं काँग्रेसचा पराभव झाला. महाराष्ट्राची निवडणूक ज्यावेळी झाली तुम्ही सगळ्यांनी बघितली, इथं भाजपला यश आलं. पण याच वेळेला झारखंडला भाजपचा पराभव झाला. त्यामुळं सत्ताधारी पक्ष हे सांगू शकतात की दोन निवडणुकीत एक ठिकाणी तुम्ही जिंकलं, एक ठिकाणी आम्ही जिंकलो आणि त्यामुळे ई व्ही एमचा काही संबंध नाही. पण त्याच्यातलं एकच चित्र दिसतं, मोठी राज्य जी आहेत तिथं भाजप आहे, छोटी राज्य आहेत तिथं अन्य पक्ष.
पण साहेब, आज उत्तम जानकरांनी आज उत्तम जानकरांनी शपथ घेण्या अगोदर म्हणले की मी अ, आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे, कारण एक लाख तीस मतं गेलीत कुठं, त्यामुळं ईव्हीएमचा घोळ असू शकतो आणि बॅलेट पेपरवर यावं असं एका बाजूला त्यांची मागणी.
नाही, आज आज शपथ तर घेतली नाही. राजीनामा.
असं आहे की त्यांचा आग्रह आहे, उद्या मी त्या गावी जातो आहे आणि तिथल्या लोकांशी बोलणं करतो आहे. कारण उत्तम जानकर जानकर काय ते या ठिकाणचे दोन्ही उमेदवार काय, यांच्या सभा मी बघितल्या. आता गेली चाळीस पन्नास वर्ष मी सभा ॲडजस्ट करतो आहे. आता यांची जी सभा आहे ती बघितल्याच्या नंतर निकाल काय लागणार आहे हे सांगायला ज्योतिषाची गरज नव्हती. या नक्की जिंकणार किंवा इचलकरंजी आणि या ठिकाणचं वातावरण जे बघितलं ते ठिकठिकाणी वातावरण हे अनुकूल होतं, निकाल अनुकूल नाही. आज त्याची कारण मीमांसा सांगणं जोपर्यंत ऑथेंटिक माहिती नाही तोपर्यंत योग्य नाही.
उद्या तुम्ही मारकडवाडीला जाताय, मात्र राहुल गांधी देखील आपल्या या ईव्हीएमच्या संदर्भातला जो काही मोर्चा आहे किंवा जे काही विरोधातला जो काही आंदोलनाचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे तो मारकडवाडीतूनच सुरू करण्याचा एक इशारा किंवा एक त्यांनी डोक्यात घेतलेला आहे.
माझ्या माझ्या वाचनात आलं पण मी ऐकलं नाही. ते लेखं आहेत हे मला नक्की माहिती नाही.
पवार साहेब, आपण ईव्हीएमच्या संदर्भात यापूर्वी कधीही संशय व्यक्त केला नव्हता, यावेळेला आपण ईव्हीएमच्या संदर्भात संशय व्यक्त केला.
साहेब
मी संशय व्यक्त केले नाही.
नेमकं
मी असं म्हणलं की माझ्याकडं ऑथेंटिक माहिती नाही. ऑथेंटिक माहिती जोपर्यंत नाही तोपर्यंत मी फक्त आकडेवारी फॅक्च्युअल ती पोझिशन तुम्हाला सांगितली.
तर मारकडवाडीमध्ये त्या ठिकाणी आपण पाहिलं की मार्क
साहेब आता आपण आकडेवारी आकडेवारीसह सांगितलं, आकडेवारीसह तुम्ही आता सांगितलेलं आहे, पण आता हिवाळी अधिवेशन सुद्धा सुरू होत आहे, पण प्रबळ विरोधी पक्ष नसल्यामुळे सर्व काही आता रेटून नेलं जाईल असं वाटतंय का? काय?
बघूया आता अनुभवी. आता लोकसभेला वाटत होतं, लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये विरोधी पक्ष अतिशय प्रभावी आहेत. सभागृहाचं काम चालवणंसुद्धा पहिले आठ दिवस एकच दिवस काम चालू, त्यामुळे विरोधी पक्ष दुर्बळ अशी अवस्था नाही आहे.
मारकडवाडीमध्ये आपण उद्या जाताय, खरं तर त्या ठिकाणी प्रयोग करत होते जानकर, पण प्रशासनानं तो प्रयोग हाणून पाडला, कारण बॅलेट पेपरवर मतदान घेऊन मला बघू द्या कुठं नेमकं मतदान गेलंय हे कळू द्यायला पाहिजे होतं.
मला
सरकार घाबरलं असं वाटतंय.
गुन्हे गुन्हे सुद्धा दाखल.
मला एक गोष्ट कळलं नाही की निवडणूक होऊन गेली, आता तर काही निवडणूक नव्हती, प्रक्रिया संपून गेली. मग गावच्या लोकांनी आमच्या गावात असं मतदान कसं पडलं आणि त्याची त्यांनी एक वेगळी पद्धत आखली, जुन्या पद्धतीनं मतदान करावं हे त्यांनी ठरवलं. त्याला बंदी का?
बंदी करण्याचं कारण काय, कोणता कायदा? त्या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस करून लावलं. मला काही समजत नाही काय कारण काय, ते आश्चर्य आहे. आणि त्या
सरकार घाबरले वाटते का मग? त्या सगळा हा प्रकार उघड होईल म्हणून सरकार घाबरते असं वाटतं?
लिटमस पेपर टेस्ट घ्यायला सरकार घाबरले.
माहिती नाही आता म्हणून आम्ही असं ठरवलं जाऊनच येऊ, लोकांना बोलू, त्यांच्याकडनं समजून घेऊ, अधिकारी असतील तर त्यांचंही मत घेऊ आणि त्यासाठीच मी जातो. आणि आणखीन काही जयंत पाटील आहेत ते माझ्यावर येत आहेत, आणखीन काही लोक येणार
खरं तर निवडणूक आयोगाकडे काँग्रेस पक्षाने या संदर्भात तक्रार केली, त्यांचं म्हणणं देखील ऐकून घेतलं. नाना पटोले निवडणूक आयोग कार्यालयात जाऊन आले, मात्र अजूनही निवडणूक आयोग ह्या सगळ्यावर काही चुकलंय असं म्हणायला तयार नाही असं दिसतंय.
असं आम्हाला दिसतंय.
अ,
पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घालतायत आणि आता विधानसभेला ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण पाहिलं की महाविकास आघाडी खूप बॅकफुटवर गेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीची रणनीती काय असणार आहे स्थानिक विराज्य स्वराज्य संस्था?
आम्ही आम्ही सगळे एकत्रपणानं या या निवडणुकींना समोर जाणार आहोत. निवडणुकीत अप्स अँड डाऊन असतात म्हणून नाउमेद व्हायचं नसतं. आता मी आयुष्यात चौदा निवडणूक लढलो आहे, मला कधी पराभव पाहिला नाही, पण यावेळेला राज्यात आम्हाला पराभव पाहायला नाही. जरी पराभव आला तरी चिंता करायची नाही, लोकांच्यात जायचं. आज लोक अस्वस्थ आहेत असं आम्हाला दिसतं, म्हणजे लोकांच्यात उत्साह दिसत नाही. निवडणूक झाल्याच्या नंतर एक वातावरण असतं, ते वातावरण महाराष्ट्रात दिसत नाही.
आपण एक आहोत असं तुम्ही म्हणताय, एकत्र या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत, मात्र अबू आझमी यांनी आज उघडपणे नाराजी व्यक्त केली. महाविकास आघाडीचे नेते एकमेकाच्या मंचावर गेले नाहीत आणि त्यामुळे कुठेतरी हे सगळा पराभवाला कुठेतरी नाराजी दिसते त्यांची. आता बाहेर पडण्याच्या बाहेर पडण्याचे संकेत.
बाहेर पडण्याचे देखील त्यांनी संकेत दिले. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्ववादाचा जो मुद्दा काढला तो सुद्धा त्यांनी त्यामुळे पुढे आणला.
माहिती नाही, पण त्यांचे जे पक्षाचे नेते जे आहेत राष्ट्रीय पातळीवरचे, त्यांचा अतिशय आग्रह आहे की एकत्रच जायचं. अबू आझमींचं स्टेटमेंट माझ्या माहितीत आलं, पण काय स्थानिक अवस्था विधानसभेची काय हे मी सांगू शकत नाही.
अजितदादांना पुन्हा एकदा क्लीन चिट मिळाली आहे. त्यांची जी मालमत्ता जप्त केली होती ती मुक्त केलेली आहे.
बरं काय
कसं बघता याकडे उपमुख्यमंत्री आणि
म्हणजे उपमुख्यमंत्री आणि पुन्हा मालमत्ता.
झालं ना, आता त्यांचा निकाल आला आहे, त्याच्या काय भाष्य करत.
मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीचं देखील निमंत्रण आपल्याला होतं, मात्र फोन देखील तुम्हाला केला होता अशी माहिती आहे.
नाही, पण ह्याच अजितदादांवर
हो, त्यांचा फोन आला होता शपथविधीला या म्हणून, पण मी त्यांना सांगितलं पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे आणि त्यामुळे येता येणं शक्य नाही.
पण त्यांनी निमंत्रण दिलं होतं ही वस्तुस्थिती आहे.
शुभेच्छा.
ज्या ज्या अजितदादांवर मोदींनी अ, सिंचन घोटाळ्याचा आरोप केला, ते भाजपसोबत गेल्यानंतर त्यांना सिंचन घोटाळ्यातून क्लीन चिट मिळाली. आता दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर माल जप्त केलेली मालमत्ता अ, परत केली, अशा अ, ह्यानं बघितलं जातं याकडे.
परत
ते म्हणून ज्यांनी निर्णय घेतले त्यांनी याचं स्वच्छ चित्र लोकांच्या समोर मांडावं.
अ, दुसरं महत्त्वाचं म्हणजे ममता बॅनर्जी यांनी असं म्हटलेलं आहे की त्यांच्यामध्ये इंडिया आघाडीचे नेतृत्व करण्याची क्षमता आहे. तर याबाबत कसं बघताय? कारण त्यांनी आधी इंडिया आघाडीमधून त्यांनी बाहेर
आहे असं आहे की ममता बॅनर्जी एक या देशाचे प्रभावी नेते आहेत, त्यांच्याकडे ती क्षमता आहे. आज देशाच्या पार्लमेंटमध्ये त्यांनी जे लोक निवडून पाठवले ते अतिशय कर्तबगार, जागरूक आणि कष्टाळू आहेत. त्यामुळं त्यांना म्हणायचा अधिकार आहे.
त्या सगळ्या अ, स्थानिक होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईव्हीएमच्या संदर्भात जी काही विरोधकांनी आता अ, एक मूठ बांधलेली पाहायला मिळते, कधी साधारण ह्या सगळ्याच्या संदर्भात अ, आंदोलनाला सुरुवात होईल किंवा तशा पद्धतीने काही अ, चर्चा झालेली आहे?
अशी काही चर्चा झाली नाही, पण काहीतरी करावं, जनमत या संबंधीचं प्रभावित करावं अशी चर्चा आहे, पण निर्णय नाही.
व्हीव्हीपॅटची फेरमतमोजणी करण्याची तुम्ही भूमिका घेतली होती, अनेकांनी त्याच्या संदर्भातले अर्ज सुद्धा केले होते. सकारात्मक प्रतिसाद याला मिळतोय का प्रशासनात?
बघायचं आता अर्ज केलेत, अनेक आमच्या सहकाऱ्यांनी अर्ज केलेत, त्याचा निर्णय त्यांना घ्यावाच लागेल.
जे अर्ज केले जाते त्याला फारसं फारसं त्या गांभीर्यानं पाहिलं जात नाही.
गांभीर्याने घेतलं जात नाही.
याच्या पाठीमागचं कारण आपण काय पाहतो?
नाही, असं आहे की आत्ता अर्ज केले त्याला एक कालावधी असतो, तो कालावधी गेलेला नाही आणि त्यामुळं लगेच भाष्य करणं योग्य नाही.
सर, तुमचे तुमच्या गटाचे जे काही आमदार आहेत ते अजितदादांच्या गटामध्ये जाणार असल्याची चर्चा आता सुरू झालेली आहे.
अ,
कसं अ, खरंच दिसतंय का चित्र?
माझ्या माहितीत नाही, पण तुमच्याकडे काही माहिती असली तर मला द्या.
अधिवेशनाच्या आज पहिलेच
राज्यातल्या शासकीय रुग्णालयांमध्ये बनावट औषधांचा पुरवठा केल्यासंदर्भातली माहिती आता समोर आली असे आहे. अ, बीडमध्ये असेल, ठाणे वगैरे या सगळ्यामध्ये एक आंतरराष्ट्रीय टोळी यामध्ये सक्रिय असल्याची शक्यता व्यक्त केली.
मला माहिती नाही.
आज पहिल्या दिवशी आपल्या आमदारांनी शपथ घेतलेली नाही, महाविकास आघाडीच्या आमदारांनी.
त्यांनी आरोप केले.
आपण त्यांना सूचना दिल्या होत्या की बाबा तुम्ही
नाही, त्यांनी त्यांनी असं ठरवलं की आम्ही आज येणार नाही, उद्या मी चालू तिथं जाणार काही लोक आणि उद्या शपथ घेऊ.
मात्र अबू आझमी सपाचे
साहेब तळेगावच्या
अबू आझमींनी मात्र महाविका महाविकास आघाडीतून फारकत घेत त्यांनी शपथविधी.
सांगितलं ना, त्याचं उत्तर दिलं मी.
साहेब तळेगावच्या शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाची नोटीस आली. एकशे तीन जणांना ही नोटीस आली.
कशाची
वक्फ बोर्डाची नोटीस आली, जमीन जप्तीची.
ठाऊक नाही.
साहेब, ज्युनियर रोहित पाटील असताना सुद्धा त्यांना मुख्य प्रतोद केलं गेलेलं आहे. त्याच्यावरून एक वाद आहे तो राष्ट्रवादीचा आहे का असा निर्माण झाला.
वाद
रोहित पवारांना साईड करून रोहित पाटलांना प्रमोट केलं जात आहे.
त्याचे रोहित पवारांनी हे नाव सुचवलं. रोहित पवारांनी आग्रह धरला की रोहित पाटील यांना संधी द्या. हे निर्णय एकमताने घेतले आणि नवी पिढी आणि आम्ही बघतोय अलीकडे आर आर पाटलांची जी एकंदर काम करण्याची पद्धती होती ती आणि रोहित त्यांच्या चेहऱ्यांची यांच्यात साम्य आहे. आम्हाला असं वाटतं की या उद्यामध्ये पोटेन्शियल आहे, आपण त्यांना प्रोत्साहित करावं.
एम पी एस सीची परीक्षा घेण्यात आली होती, त्यामध्ये एक प्रश्न असा विचारण्यात आला होता की शि- श- स्त्रियांच्या शिक्षणामुळं प्रजनन क्षमता त्यांची कमी होते. कसं बघता या सगळ्या प्रश्नाकडं? अशा पद्धतीचे प्रश्न एम पी एस सीच्या परीक्षेत
सर साहेब, अ, संसदेमध्ये काँग्रेसच्या अ, खासदाराच्या बेंच खाली नोटा सापडल्याचा एक आरोप, अभिषेक मनु सिंघवी यांच्या बेंच खाली नोटा सापडल्याचा एक मोठा गंभीर आरोप होतोय.
नोटांचं बंडल.
खरं तर अम, अभिषेक मनु सिंघवींनी त्याचा इन्कार केलाय, मात्र अशा पद्धतीनं लोकसभेच्या अध्यक्षांनी या संदर्भातली अ, माहिती दिली सभागृहाला, कसं बघताय आपण?
असं एक खिशातलं काय पडलं हे सांगता येत नाही. हे जे आहेत ज्यांची सीट होती ती देशातले एक निष्णात वकील आहेत, पार्लमेंटमधले अत्यंत प्रभावी सदस्य आहेत आणि त्यांच्या दृष्टीने ही रक्कम म्हणजे तुम्हाला त्यांची प्रॅक्टिस काय माहीत नाही, त्यामुळे तुम्ही प्रश्न विचारला. त्यांच्या दृष्टीने ही रक्कम काही महत्त्वाची नाही, पण एवढी मोठी रक्कम तिथे येते कशी, यांच्याच खुर्चीच्या खाली पडते कशी, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे.
साहेब, शक्तीपीठ महामार्गाला बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी विरोध केला होता, मात्र मुख्यमंत्री होताच फडणवीस साहेबांनी म्हटले की फक्त कोल्हापूर जिल्ह्यातलाच त्याला विरोध आहे.
महायुती.
आपण यापूर्वी शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहिला होता, आता पुढची प्रोसेस काय असणार?
म्हणून ज्यांचा विरोध आहे त्या लोकांशी आम्ही सुसंवाद साधणार आहोत, त्यांचं म्हणणं ऐकून घेणार आणि त्यांचं जर योग्य असेल तर सरकारच्याकडं त्याचा आग्रह धरू.
साहेब, लोकसभेनंतर आता विधानसभेमध्ये आपण ब्रिगेड सोबत पुन्हा काम केलेलं आहे. यंग ब्रिगेड सोबत आपण काम केलेलं आहे, नवे नवे चेहरे आपण सोबत घेऊन गेलो. कसा अनुभव राहिला या निवडणुकीमध्ये आता?
मला असं दिसतं ही नवीन पिढी जी म्हणजे संख्या कमी आहे, पण जी संख्या आहे त्याच्यात गुणवत्ता असते अनेक लोक आहेत. माझी खात्री आहे की एक दोन सेशनमध्ये हे आपल्या समोर दाखवतील.
साहेब, महायुती सरकारला आता अ, महाराष्ट्रानं खरं तर निवडून दिलेलं आहे. आता काय नेमक्या अपेक्षा तुम्ही त्यांच्याकडून, सरकारकडून या करताय? कारण तुम्ही देखील महाविकास आघाडी म्हणून अनेक अपेक्षा लोकांसमोर ठेवल्या होत्या, मात्र आता महायुतीला लोकांनी पसंती दिली आहे. कसं बघताय याचं?
त्यामुळे आम्ही बघतो आता हे त्यांनी जे सगळ्या गोष्टी कबूल केल्या की आता लाडली बहीण, त्यांनी सांगितलं की पहिल्या रकमेत आम्ही भर टाकणार आहोत. आता काहीतरी किती एकवीसशे एकवीसशे त्यावरती रक्कम देण्याच्या संबंधीचा आग्रह हा तातडीने धरला जाईल.
एकवीसशे.
जे पदवीधर आहेत तरुण त्यांच्यासाठी त्यांनी चार हजार रुपयाची घोषणा केली. ह्या ज्या अनेक घोषणा केल्या त्या महाराष्ट्रात राबवल्या जाव्यात, लोकांना त्याचा लाभ व्हावा हा आमचा आग्रह आहे.
महायुतीला क्लिअर माइंडेड मिळाले.
विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती नसल्यामुळे मागच्या वेळी संविधानिक अडचण आहे ती निर्माण झाली होती या संविधानिक पदावरती कोणच नसल्यामुळे. आता ह्या प्रोसेस पूर्ण कराव्यात असं वाटतंय का? आणि कॅबिनेट एक्सपान्शन बाबत तुमचं मत काय?
कॅबिनेट एक्सपान्शन हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, त्यामुळे हा निर्णय त्यांनी घ्यावा. आता विरोधी पक्षनेता त्यासाठी आवश्यक असलेला नंबर आज नाही आहे, त्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी आग्रह धरता येणार नाही. पण यापूर्वीची काही उदाहरणं आहेत. एकोणीसशे ऐंशी साली, ऐंशी म्हणजे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी मी मुख्यमंत्री होतो. ऐंशी साली माझ्या पक्षाचे अठ्ठावन्न लोक निवडून आले. मी थोडा देशाच्या बाहेर गेलो होतो. त्यावेळी त्या अठ्ठावन्नमध्ये बावन्न लोक होते, ते सत्ताधारी पक्षात गेले. मी विरोधी पक्ष नेता होतो. मी अठ्ठावन्नचा नेता होतो, तो सहाचा नेता होता. त्यामुळे माझं पद गेलं आणि इतर कोणाकडे नंबर नव्हता. पण त्यावेळेला सगळे ऑपोजिशनचे लोक एकत्र बसले आणि एक एक वर्षाच्यासाठी आम्ही निर्णय घेतला. पहिल्या वर्षासाठी मी झालो, माझ्यानंतर मृणाल गोरे झाल्या. मृणाल गोरेंच्या नंतर निहाल अहमद म्हणून तुमच्या मालेगावचे होते ते झाले. आणि त्यावेळच्या सभापतींनी ही सामूहिक संख्या मान्य केली आणि हा अधिकार आम्हाला दिला.
पण आज आमच्याकडे आकडा नाही आहे, त्यामुळे आम्ही त्याचा आग्रह करू शकत नाही.
महायुतीला क्लिअर मॅन्डेट मिळालेलं आहे, यापुढच्या काळात तरी फोडाफोडीचं राजकारण थांबेल असं वाटतं का?
असं दिसत नाही अजून, काही ना काहीतरी चालू आहे असं. कारण आता तुम्हीच काहीतरी प्रश्न एक विचारला होता, असं चालू आहे, बघूया.
पण मग
पण भाजप अनेक राज्यामध्ये आता मिशन लोटस राबवू शकते याची भीती वाटते का? कारण कर्नाटक सारखं राज्य आहे ते अनेक वेळा घ्यायचा प्रयत्न भाजपकडून होतो.
ठीक आहे ना, आता त्यांना त्यांचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे.
पण साहेब क्लिअर तुम्ही पण आता शंका व्यक्त केली, मग क्लिअर माइंडेड असताना मग असे प्रयत्न का करावे लागत असतील?
हे असं आहे की त्याची आवश्यकता काय हा खरा प्रश्न. दोनशे बत्तीस, दोनशे चौतीस एवढी संख्या तुमची, आवश्यकता काय माहिती नाही, बघूया.
मंत्री मंत्रिमंडळ विस्तार देखील रखडलेला आहे. केवळ तीन जणांनी शपथ घेतलेली आहे. मोठा भव्यदिव्य सोहळा त्या ठिकाणी करण्यात आला, मात्र तिघांचीच शपथविधी सोहळा त्या ठिकाणी अजूनही
नरेंद्र मोदींच्या समोर किंवा पंतप्रधानांच्या समोर अनेकांनी इच्छा व्यक्त केली होती की आमचा शपथविधी त्यांच्या समोर व्हावा.
असं केलं होतं,
मात्र अजूनही रखडलेलं आहे. अजूनही चर्चा, आज बैठक देखील होणार आहे अशी समजते तिघांचीही मिळून.
बघूया आता.
विरोधी पक्षाशिवाय कारभार चालवायचा असं कुठेतरी मॉडेल दिसतं का? काय वाटतं? ज्या पद्धतीने राज्यांमध्ये लोटस ऑपरेशन लोटस राबवलं जातं, फोडाफोडी केली जाते.
असं आहे, मी तुम्हाला हरियाणा हे उदाहरण सांगितलं, महाराष्ट्र तुम्हाला पूर्ण माहिती आहे. या सगळ्यामध्ये विरोधी पक्ष हा प्रभावी असू नये याची काळजी घेतली जाते असं दिसतंय, पण लोकांच्यात तसं चित्र दिसत नाही. लोकांच्यात अस्वस्थता दिसते. लोकांना हा निकाल कितपत योग्य आहे याच्या संबंधीची खात्री त्यांना आहे का नाही हे सांगता येत नाही. आणि त्याचं कारण निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर जो एक उत्साह असतो तो उत्साह मला महाराष्ट्रात दिसत नाही.
खरं तर साहेब सत्ताधाऱ्यांच्या बद्दल नाराजी असेल तर त्यांना थांबवण्याचं काम हे मतदानाच्या माध्यमातूनच होत असतं. मात्र जर आता ह्या मतदान प्रक्रियेवरच अशा पद्धतीनं संशय व्यक्त होत असेल किंवा तसं वातावरणच एकूण असेल तर मग काय पुढं कसं?
काय नाही, त्यामुळे आमच्याकडे सत्ता असो अथवा नसो, संसदीय कामाचा अधिकार असो अथवा नसो, आम्ही लोकांनी जागरूक राहून लोकांच्यात सतत राहिलं पाहिजे. म्हणजे निकाल लागला दुसऱ्या दिवशी मी कराडला जातो, तिथे येऊन गेलो, आता उद्या मार्केटला चालेल, ठीक आहे, लोकशाहीमध्ये निकाल लागला.
नाही साहेब,
साहेब, मारकडवाडी गाव ग्रामस्थांनी ज्या पद्धतीने आंदोलन केलं, त्यानंतर ते दबावपोटी हाणून पाडलं, तशा पद्धतीचा आता सत्ता एक हाती आल्यामुळे इतर आंदोलन सुद्धा दबावपोटी मोडीत काढली जाऊ शकतात किंवा लोकांना आता व्यक्त होण्याची भीती आहे ती वाटते का राज्यामध्ये?
माहिती नाही, पण अनेक ठिकाणून मेसेजेस येत आहेत की आमच्या गावामध्ये आम्ही हे सुरू करणार.
नाही साहेब, अ, फोडाफोडीच्या राजकारणावर आपण बोलत होतो की पण आता अजित पवार गटातले जे काही नाराज आमदार आहेत, नाराज लोक आहेत, त्यांना आपल्याकडे घेण्यासाठी भाजपने एका भाजपच्याच एका महिलेवर अ, जबाबदारी दिलेली आहे आणि अजित पवार गट सुद्धा हे करायचं चालले, असं काय होऊ शकतंय का?
हे मला माहिती नाही की कोण महिला कोण.
नाही, नाव नाव सांगितलं नाही.